नमस्कार, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी हरभऱ्याची ओली भाजी बनवणार आहेत. खायला एकदम मस्त अशी खमंग लागते. तर आता इथं म मी आपल्या शेतातूनच हरभऱ्याची भाजी तोडून आणलेली आहे. म्हणजे एकदम कोवळी लुसलुशीत आपण त्या भाजीचे शेंडे तोडून घे घ्यायचे असते. तर आता इथं मी तोडून आणलेली आहे आपल्या शेतातूनच. तर ह्या भाजीला कुठलाही मसाला आणि काही वा लागत नाही, फक्त हिरवी मिरची आणि लसूण असला तर चालतोय. तर इथं मी लसणाच्या ऐवजी लसणाची पात वापरते, जी आपल्या शेतातल्याच लसणाची पात आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. इथं मी लसणा लसूणाची पात आणि मिरच्या घेतलेल्या आहेत पाच सहा. तर आता इथं कढई ठेवली मी गॅसवरती गरम करायला आणि तेल जेवढं आपण हमेशा वापरतो तेवढंच, कारण ह्या भाजीला जास्त तेलाची पण गरज लागत नाही. तर मिरच्या आणि ल लसणाची पात मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. त्यानंतर जिरे आणि मोहरी फोडणीला मारत आहे. तर नाही मारली तरी पण चालते जिरे मोहरीची फोडणी. तर इथं मी त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण ही मी फोडणीला टाकून घेतलेला आहे. आता ही लसूण मिरची परतून घ्यायची आणि त्यानंतर मग आपण ह्या भाजीला धुवायचं नाही, धुतले तर सगळी चव निघून जाते. आणि भाजी परत आपण कढईत टाकून घेतलेली आहे. तर ध्यानात ठेवायचं, भाजी धुवायची नाही, धुतली तर पूर्ण टेस्ट निघून जाते, त्याचा जो आंबूसपणा असतो तो निघून जातो आणि वेगळी चव लागते. तर आता इथं भाजी कढईत टाकून घेतलेली आहे. तर याला काही जास्त पाणी लागत नाही, फक्त पाण्याचे दोन ते तीन वेळा शिंतोडे मारायचे, बस एवढ्याच पाण्यात शिजते ती भाजी. आणि भाजीला शिजायला टाईम पण लागत नाही. आणि भाजी स्टोअर कशी करायची याचा पण व्हिडिओ मी लवकरच घेऊन येत आहे. एकदा आपण भाजी ही सुकवून स्टोअर केली की ती वर्षभर खराब होत नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार आहेत. तर आता इथं थोडंसं पाणी कमी पडलं म्हणून परत मी थोडंसं शि पाण्याचा शिपका मारून घेत आहे आणि गॅस मध्यम ठेवून मी चांगली मिक्स करून घेते. तर आता चांगली हलवून घ्यायची भाजी कढईमध्ये. तर भाजी जशी जशी वाफलायला लागते तशी तशी भाजी कमी होत जाते. कमी झाल्यानंतरच आपण ह्याच्यात तिखट मीठ टाकायचं. तर आता मीठ चवीनुसार टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी पण चालते. तर आता मी हळद आणि मीठ थोडंसं टाकलेलं आहे. कुठल्याही मसाल्याची याला आवश्यकता लागत नाही.
तर इथं आपण शेंडे तोडून घेतल्यामुळे थोडंसं हलवायची मेहनत करावी लागते, म्हणजे ते मीठ आणि हळद सगळं मिक्स होतं. तर हळू गॅस कमी घेऊन सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन चमचे टाकते. नसेल भाजले तर कच्चे शेंगदाण्याचे पण कूट चालते ह्या भाजीला. ते टाकल्यानंतर पण मी सगळं मिक्स करून हलवून घेते. खायला एकदम अप्रतिम लागते, कारण हे वर्षातून एकदाच येते, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा, खूप चवदार खमंग लागते. सगळं मिक्स करून घेते मी. गॅस कमीच ठेवायचा आणि शिजायला पण टा टाईम लागत नाही आणि झाकून ठेवायचं नाही. तर आता इथं भाजी शिजत आलेली आहे. तर भाजी बघू शकता खूपच छान झालेली आहे. तर शेंगदाण्याच्या कुटाबरोबर मी थोडीशी लाल मिरची पावडर पण वापरलेली आहे, कारण हिरवी मिरची तिखट नव्हती, ती दाखवायची विसरले मी. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.